लाईट बंद कर. हे लाईट बंद करती, लाईट बंद कर. कोण आहे?
अमित.
या.
ए, बूम खाली घ्या ना संतोष. संतोष.
गणेश तुझा आपला दे.
संतोष. Camera camera.
मला वाटलं काय म्हटलं काय त्यातनं बाहेर वेळ येते. वारीसाठी शुभेच्छा, दिल्ली वारीसाठी शुभेच्छा. आम्हाला तर सगळ्यांना यांना नेलं होतं मागं तसं.
त्यांच्या सामने.
सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचे पहिले खासदार म्हणून श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले हे म्हणजे आपण बघितलं की अतिशय चुरस आणि अतिशय ह्याच्या निवडणुकीतनं खासदार म्हणून सातारा लोकसभा मतदारसंघातल्या मतदारांनी त्यांच्यावर विश्वास टाकला, त्यांना निवडून दिलं आणि आज त्यांच्या माध्यमातनं आता पुढं आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीत एकत्र आहोत, एकत्र राहून चांगलं काम करू. महाराजांना मी म्हणजे सातारा विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं, सातारा जावळी दोन्ही तालुक्यांच्या वतीनं त्यांच्या भावी वाटचालीस मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांच्याबरोबर या तालुक्याचा, या जिल्ह्याच्या विकासामध्ये आमचे खासदार म्हणून आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीचे आमदार, पदाधिकारी जे आहेत ते त्यांच्याबरोबर राहू आणि त्यांच्या कार्यामध्ये आम्ही हातभार आमचा जो काही आम्हाला लावता येईल तो आम्ही सगळेजण लावू. परत एकदा महाराजांना माझ्या वतीनं आणि सगळ्यांच्याच वतीनं या निवडणुकीच्या, आपण सगळी निवडणूक बघत होतो, आपण निवडणुकीमध्ये सगळेच पत्रकारसुद्धा या निवडणुकीमध्ये निवडणुकीवर लक्ष ठेवून होते किंवा निवडणुकीवर हे होतं आणि म्हणजे थोडीफार चर्चा वगैरे ह्या गोष्टी आता मतदान होऊन एक महिना झाला होता, पण शेवटी महाराजांनी बाजी मारली आणि खासदारकीची माळ सातारकरांनी, जिल्ह्यातल्या जनतेनं त्यांच्या गळ्यामध्ये टाकली. नक्कीच हा पक्षाचा मान आहे की त्यांना उदयनराजे खासदार म्हणून आज इथं काम करतात आणि याचा फायदा नक्कीच पुढं पक्षाला, भारतीय जनता पार्टीला जिल्ह्यामध्ये सुद्धा होईल उदयनराजेंच्या माध्यमातून, अशी मला खात्री आहे.
पहिलं म्हणजे या ठिकाणी मला आवर्जून सांगावंसं वाटतं की प्रत्येक ह्या जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या मतदारसंघातले, म्हणजे सहा मतदारसंघातले सगळ्यांनी मनापासून काम केलं आणि त्यामुळं हे शक्य होऊ शकलं. त्यात जर आपण पाहिलं, मी काय कोणाला कमी किंवा हे लेखत नाही, पण आकडेवारी आपण जर पाहिली तर निश्चितपणे एवढंच सांगेन की सगळ्यांचा सिंहाचा वाटा होता आणि खास करून शिवेंद्रराजे यांनी हे जर नसते तर ही निवडणूक आवड अवघड असती. मगाशी त्यांनी आता याचा उल्लेख केला की भविष्यकाळात, मागं सुद्धा सांगितलं, भविष्यकाळात सुद्धा ज्या ज्या संपूर्ण सर्व आमदार, मग पाटणमधनं शंभूराज देसाई असतील, अतुल बाबा असतील दक्षिणमधनं, बाकी मग मनोज घोरपडे, धैर्यशील कदम, रामकृष्ण वेताळ उत्तरमधनं, महेश शिंदे, मकरंद आबा, या सगळ्यांना विचारात घेऊनच मदनदादासुद्धा, आणि या सगळ्यांना घेऊनच भविष्यकाळात संपूर्ण वाटचाल होईल. या एकंदरीत मी कालसुद्धा मी बरंच म्हणजे मला एक प्रश्न पडतो की एवढं मोठ्या प्रमाणावरती आज संपूर्ण मोदीजींच्या मार्गदर्शनाखाली म्हणा किंवा राज्यात देवेंद्रजींच्या जे जे त्यांचे सगळे सहकारी आहेत, म्हणजे एवढ्या योजना राबवल्या गेल्या, मग वेगवेगळे इन्फ्रास्ट्रक्चर असेल, मग तुमचं म्हणजे घराघरात ह ह हर घर जल जे नळ हे द्यायची, या अगोदर कधी घडलं नव्हतं. मग कधी कधी प्रश्न पडतो की नेमकं लोक जेव्हा एवढे कामं केल्यानंतर आज जो कौल लोकांनी जो दिला तो म्हणजे म्हणजे प्रश्न पडतो, म्हणजे मलाच नाही सगळ्यांनाच, की बाबा असं काय घडलं की आज एवढ्या मोठ्या प्रमाणावरती लोकांनी विरोधात मतदान केलं किंवा ठिकठिकाणी चांगले ज्या लोकांनी संपूर्ण कामगिरी बजावल्यानंतर आज त्या सर्व त्या त्या मतदारसंघात इन जनरल संपूर्ण देशभरात आज जो कौल दिला तो नेमकं कशामुळं दिला? हे जसं मला प्रश्न पडतो पत्रकार या नात्याने किंवा नागरिक या नात्याने, प्रत्येकाला तोच प्रश्न पडला आहे. पण एवढंच सांगेन की ह्या संपूर्ण ह्या भविष्यकाळात या जिल्ह्याकरता आणि जे जे म्हणून करावं करावं लागेल, म्हणजे विकास कामं आणावे लागेल, त्यात कुठेही मी कमी पडणार नाही. आणि खरोखर म्हणजे आज म्हणजे सगळ्यांनीच केलं, पण आज सातारा म्हणजे कराड, दोन्ही कराड जर आपण पाहिलं आणि पाटणसुद्धा थोडंफार कमी जास्त होतं, पण पाट कराड शहरातलं आपलं कराड दक्षिण आणि उत्तर याचं जर लीड हे त्या त्या ठिकाणचे मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे या सर्वांनी भरपूर काम केलं. खास करून सातारकरांचं आमच्या सर्वांवरती प्रेम आहेच. वाईमध्ये काय थोडंफार इकडं तिकडं झालं असेल, पण संपूर्ण आबांनीसुद्धा सगळ्यांनी म्हणजे कोणाला म्हणजे ते सुद्धा म्हणजे जसं मी विचार करतोय ते त्यांनासुद्धा तोच प्रश्न पडला आहे. ठीक आहे, काय माझ्याकडनं त्रुट्या राहिल्या असतील किंवा काय, शेवटी मी सुद्धा काय म्हणजे देव नाही आहे आणि त्या संपूर्ण भविष्यकाळात भरून काढेन. जे काय असेल, जे काय रोष असेल, जे असेल, पण सातार सातारा शहर आणि जावळी खास करून ह्या संपूर्ण परिसरातलं जर मतदान बघितलं तर जे लीड होतं ते लीड जे कमी झालं ते ह्या ठिकाणी झालं. आणि शिवेंद्रराजे त्यांचे सर्व सहकारी सहकारी जे आहेत, अविनाश असेल, सुनील माझं काटकर असतील, त्या सगळ्यांनी मनापासून, म्हणजे कोण कमी नाही कोण जास्त नाही, ते पळाले म्हणूनच मी आज निवडून आलो आणि ती जाणीव मला आहे. त्याची कसंही करून ह्या तीन चार महिन्यानंतर तीन महिन्यानंतर जेव्हा आमदारकीच्या निवडणुका असतील त्यात ह्या सगळ्यांना जीव ओतून मनापासून वाटेल त्या परिस्थितीत हे जे आहेत हीच तुम्हाला आमदार म्हणून दिसणार, एवढं या ठिकाणी सांगावंसं वाटतं. आज बरेचसे बरेचसे जे काय त्याला म्हणतात विश्लेषण करणारे लोक असतात, राजकीय विश्लेषण करणारे, त्यांनी तर ते आपण पतंग उडवताना नाही का कट झालं म्हणून ते माझं त्याच्यातच कट त्याच्यातच पकडलं होतं. मी म्हणलं आता बघू, म्हणलं आपला मांजा आहे का, पण मा पतंग जरी मी असलो मांजा मात्र चांगला होता, त्यामुळं हे सगळं घडलं. आणि हे विनम्रपणे सांगतो, बाकी जे जे म्हणून जे ह्या संपूर्ण निवडणुकीच्या काळात मग प्रत्येक मतदारसंघात त्या म्हणजे सगळ्या सहाच्या सहा मतदारसंघात ज्यांनी ज्यांनी म्हणजे ज्या सग सर्व आमदारांनी काही लोकांना आश्वासन दिले असतील, मी सुद्धा दिले, ते सर्व या पाच वर्षाच्या आत पूर्ण करणार, एवढंच या प्रसंगी मला सांगावंसं वाटतं. आणि पुन्हा एकदा सर्व या जिल्ह्यातले सातारा लोकसभा मतदारसंघातल्या लोकांचे मनपूर्वक मी आभार मानतो आणि आणि काय बोलू, कृतज्ञता व्यक्त करतो.
महाराज साहेब, पहिलं विजन काय सातारा?
पहिलं
विजन विजन काय?
विजन, अहो तुम्हीच आमचे डोळे आहात, त्यामुळे तुमचं जे विजन आहे तेच आमचं विजन असणार.
पण मताधिक्य
विकास विकास कामाच्या बाबतीत कुठेही कमतरता पडून देणार नाही.
मताधिक्य कमी झालं होतं, काल नाराजी तुम्ही व्यक्त केली होती.
नाही, तसं नाही, मी नाराजी व्यक्त नाही केली. अहो, शेवटी एक लक्षात घ्या की जेव्हा आपण म्हणजे थोडंसं धाकधूक असते, हे ते चढ उतार असतात.
मी नाराजी नाही व्यक्त केली. माझं म्हणण्याचा उद्देश तुम्ही लक्षात घ्या. लोकांवरती मी नाराज नाही की कोणावरती नाही, पण मला सुद्धा एक प्रश्न पडला नाही की आता एवढे कामं जर संपूर्ण म्हणजे झाल्यानंतर ते एक ठिकाणी तुम्ही बघा ना, ते इंग्लिशमध्ये म्हण आहे सीइंग is believing, जे आपण बघतो पाहतो ही वस्तुस्थिती आहे. जर आपण ते जर म्हणजे खोटं असेल किंवा ह्या अगोदरसुद्धा ज्या ज्या वेळेस संपूर्ण एवढे अनेक वर्ष मी भाषणातसुद्धा किंवा माझं मी ते बोलून दाखवलं की एवढं संपूर्ण म्हणजे सत्ता संपूर्ण म्हणजे केंद्रात, राज्यात, प्रत्येक राज्यात ही काँग्रेस आणि हे स्वातंत्र्य मिळावं नंतरचा काळ जर पाहिला तर त्यांची होती. पण जर आपण जर मोजमाप केलं तर त्या काळात खरं तर त्यांना त्यांनी करायला करायला हवं होतं. आज हे संपूर्ण कामं मार्गी लागल्यानंतरसुद्धा जर लोकं म्हणजे लोकं म्हणण्यापेक्षा जनता जनार्दन आहे, लोकशाहीतले ते तुम्ही सर्व राजे व माझ्यासारखं सुद्धा तुम तुम म्हणजे जसं मला प्रश्न पडला तसं तुम्हाला सुद्धा म्हणजे तुम्ही विचार करा की मग नेमकं खरं काय आणि खोटं काय, एवढंच बोललो. बाकी काय नाराजी कोणावरती व्यक्त नाही, असं काय अशातला भाग नाही.
महाराज साहेब पप्पी राहिली.
जप्पी पप्पी.
ओम ओम ओम.
आता तू म्हणशील दा शिवेंद्र याची दाढी तर मला टोचलं नाही म्हणून तू पण म्हणशील माझी पप्पी आहे, झालं.
त्याची पण आहे, त्याची
नाही त्याची नको नाही, लय महागात पडेल बाबा. अंशाची म्हणलं तर घे. चल.
हो या की पुढे.
जॉब घेतला आर्किटेक्चर फर्ममध्ये चाललंय, बघू. त्या रुद्र पुण्यामध्ये कॉलेज सिम्बायोसिस, ते लिबरल आर्ट.
भैया, विक्रम पवार, सगळे पिंटू शेठ, सगळे जे सगळे बाबांचे पदाधिकारी ताकदीनं काम
सेंद्रिय गटातनं सहा हजार सेंद्रिय गटात जिल्हा परिषद
तुमच्या
सेंद्रिय गट दहा
दहा हजार सहाशे सहासष्ट.
सर, तुझं नाव घेतो मग या गोष्टीवर काय आहे का नाही?
मी इकडे या पायाची मी
आहे का नाही? युनुस म्हणतोय मी.
नको नको, इंडोस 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 सारखा इंडोस.
जरा येऊ.
लाईट कमी, लाईट वर, लाईट.
ना जरा दहा पाच सहा दिवस नाही.
चल, thank you.